31 मार्च 2024पर्यंत शेतकऱ्यांना उचल केलेल्या कर्जाची परतफेड हे करावे लागणार. पीक विमा नुकसानीचा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईचे पैसे हे वर्ग होणार? शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसान भरपाईची रक्कम शासन कधीपर्यंत शेतकऱ्यांना देणार? कर्जाची उचल करत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा अखेर कधीपर्यंत करावा लागेल? 31 मार्चच्या नंतर जर कर्जाचा भरणा केला तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार का? 31 मार्चपर्यंत जर शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तर त्या शेतकऱ्यांना सानुग्रह राशी 50,000 रुपये खरंच मिळणार का? या संबंधित एक ना अनेक प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या मार्फत मानून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये विविध बँकांकडून, सोसायट्यामार्फत, संस्थांकडून आपल्या शेत पिकासाठी, काड्या आईसाठी, मशागतीसाठी, वर्षभराच्या खर्चासाठी पीक कर्जाचा उचल केली. त्या पीक कर्जाची उचल करून पिकाची लागवड केली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आली या 31 मार्चची लास्ट डेट. जर 31 मार्चपर्यंत कर्जाचा भरणा जर केला नाही तर शेतकऱ्यांचं कर्ज हे चालू असलेलं, रेग्युलर असलेलं कर्ज हे थकीत स्वरूपामध्ये जातं व त्यांना नव्यानं कर्ज प्राप्त करताना मोठा अडचणीचा सामना हा निर्माण करावा लागतो. तर याच पार्श्वभूमीवर व निवडणुकीचा आता रेलचेल सुरू असताना निवडणुकीच्या लोकसभेचे बिगुल वाजले, कुठंतरी मतदार हे निवडून येण्यासाठी आपल्या प्रचार तोफाचा असा गाडा सुरू केलेला आहे, सभा घेणे सुरू आहे. तर त्याचमध्ये शेतकऱ्याचा जडजडीत असणारा प्रश्न म्हणजे कर्जमाफीचा आणि पीक विमाचा, नुकसान भरपाईचा, या प्रश्नाला लोकप्रतिनिधी हात घालून कितपत त्यांना योग्य न्याय देईल का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 31 मार्च 2024पर्यंत जर शेतकऱ्याने कर्जाच्या उचल केलेल्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार आत्तापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा मिळायला हवा होता. 18 डिसेंबर रोजी आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की 6,56,000 शेतकऱ्यांना आम्ही पैशाची पूर्तता करून त्यांना लाभ देण्यात येईल व त्याच्यानंतर कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शेतकऱ्यांचा विषय काढला नाही किंवा त्या कर्जमाफीच्या विषयामध्ये हात घातलेला नाही. जेणेकरून आता 31 मार्च हा लास्ट डेट ही शेतकऱ्यांची असते की त्या तारखेच्या किंवा त्या तारखेपर्यंत जरी कर्जाचा भरणा केला तर शेतकऱ्यांना नवीन कर्ज प्राप्त करण्यास संधी मिळते. पण जर ती लास्ट डेट जर गेली तर त्याच्यानंतर आपल्या कर्जाच्या उचल केलेल्या रकमेवर व्याज स्वरूपामध्ये लागून ते तर कर्ज हे थकीत स्वरूपात जाते. तर या समोर आता चालू असलेल्या महाराष्ट्रातील लोकसभेमध्ये जर कर्जमाफीची योजना ही अंमलात आणली किंवा त्याचे त्या संबंधित आदेश दिले तर शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ होऊ शकते. पण आता 31 मार्चपर्यंत जर शेतकऱ्याने कर्जाचा भरणा केला नाही तर ते थकीत स्वरूपात जाते. म्हणून शेतकऱ्यांनी आता ज्या शेतकऱ्यांना होऊ शकत असेल तर त्या शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करायला पाहिजे, कारण कुठल्याही परिपत्रक हे बँकांना, सोसायटींना, संस्थांना हे आलेले नसल्यामुळे कर्जमाफी संदर्भामध्ये त्यामुळे कुण्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी सध्या तरी होऊ शकत नाही, कारण त्या संबंधित कोणतेही आदेश किंवा परिपत्रक, GR, शासन निर्देश असे कुठल्याही प्रकारची कोण्याही संस्था व नोटिसा ह्या आलेल्या नसल्यामुळे शेतकऱ्याने कर्जाचा भरणा करून घ्यावे. जे रेग्युलर कर्जदार आहे, थकीत शेतकरी आहे, ज्यांना जितकं होऊ शकत असेल तर त्यांनी ते आपल्या सोयीनुसार करावे, कारण आता कर्जमाफीचा दूर दूरपर्यंत कुठेही सूर व त्याचा उगम हा दिसत नाही नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा 31 मार्चपर्यंत केल्यास त्यांना कर्ज. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी बँक, विविध सरकारी संस्था व अन्य संस्थांकडून पीक कर्ज घेतले आहे. 31 मार्चपूर्वी ही कर्जाची रक्कम भरणे बंधनकारक आहे. मुदतीच्या आत पीक कर्जाची परतफेड केल्यास व्याजदरात सूट दिली जाते. म्हणून या रकमेची जुळवाजुळव करण्यामध्ये आता आपला शेतकरी वर्ग हा गुंतलेला आहे. पण मात्र मार्च महिना आता संपायला आला तरी शासनाकडून बोनस, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई यापैकी कुठल्याही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नसल्याचे हे जळजळीत वास्तव आहे. त्यामुळे शेतकरी आज येईल उद्या येईल या आशेने व कुठंतरी त्यांना वाटत आहे का आज नाही आलं तर उद्या तरी आपल्या खात्यामध्ये पैशाची रक्कम कुठल्या तरी स्वरूपामध्ये येईल. यामुळे शेतकरी बँक व पोस्टामध्ये जाऊन व त्यांच्या खेटऱ्या खाऊन खाऊन हा हताश येऊन गेला. म्हणून शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज थकीत आहे किंवा रेग्युलर, त्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा कोणताही आदेश नसल्यामुळे आता कर्जमाफी होणार नाही हे स्पष्ट आहे सूर्यप्रकाशाएवढं. त्यामुळे 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा हा करावा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.